पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चा जो आहे तो सुरू झालेला आहे. फडकेहात चौकातून हा मोर्चा जो आहे तो पुढे मार्गस्थ झालेला आहे. खरं तर लाल महालापासून हा मोर्चा, जनआक्रोश मोर्चा जो आहे तो पुढे सरकलेला आहे आणि मी आता सध्या पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे, जिथे एक मोठी सभा जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. खरं तर या सभास्थळी आता देखील नागरिक जमायला सुरुवात झालेली आहे. आता मी सध्या याच सभास्थळी आहे. आपण जर पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला आता जवळपास 20 दिवसांपेक्षा अधिकचा कालावधी जो आहे तो उलटून गेलेला आहे आणि तरी देखील अद्यापही एक आरोपी जो आहे तो खरं तर बाहेर मोकाट फिरतोय आणि पोलीस प्रशासन असेल खरं तर ते त्यांना शोधण्याच्या मागावरती आहेत, मात्र अद्यापही पोलिसांना यश जे आहे ते मिळालेलं नाहीये. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून, मास्टर माइंड म्हणून ज्यांचा खरं तर उल्लेख सातत्याने केला जातोय अशा वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीच्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांना देखील शोधण्यासाठी सीआयडीची पथकं जी आहेत ती लावण्यात आली होती. मात्र सीआयडी देखील मोठा अपयश आला असं म्हणावं लागेल, कारण की वाल्मिक कराड याला सीआयडीच्या पोलिसांनी नाही तर तो स्वतःहून सीआयडीला शरण आलेला आहे. त्यामुळे पोलिसांच्या या सर्व यंत्रणेवरती आता कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर या सभास्थळी आता नागरिक जमायला लागलेले आहेत. या ठिकाणी जरांगे असतील तसेच सर्वपक्षीय आंदोलन आहे, त्यामुळे अनेक जे नेते मंडळी आहेत ते या ठिकाणी येऊन नागरिकांना संबोधित करणार आहेत. आपण पाहतोय की मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहेत. दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
बीडचं आहे.
बीडवरून आलात?
बीड गेवराई.
बरं. खरं तर सातत्याने बीडचं प्रकरण गाजतंय आणि बीडचा कुठेतरी बिहार होतोय असा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातो. तुम्हाला देखील असं वाटतंय की खरंच बीडचा बिहार झालाय?
नाही, असं म्हणता येणार नाहीये, परंतु काही असे आहेत गुन्हेगार, त्यांना लवकरात लवकर अटक करून बीडची पूर्ण स्थिती पुन्हा पूर्ववत करावी अशी आमची मागणी आहे.
खरं तर देशमुख कुटुंबियावरती अत्यंत दुःखाचा डोंगर कोसळलाय.
देशमुख आणि सोमनाथ.
सोमनाथ सूर्यवंशी. खरं तर परभणीची घटना देखील तितकीच वेदनादायी आहे.
अमानवी कृत्य.
तुम्हाला वाटतंय पोलिसांनी मारलंय त्यांना?
हा, आता हा शासकीय खूनच म्हणावा लागेल एक प्रकारे. आणि संतोष देशमुखचे जो एक राहिलेला मारेकरी आहे त्यालाही लवकर पकडून यांच्यावर चार्जशीट दाखल करून लवकरात लवकर यांना कठोर शासन झालं पाहिजे.
पण माननीय गृहमंत्री असं म्हणतायत की सोमनाथ सूर्यवंशी यांना खरं तर एक आजार होता आणि त्यामुळेच या सगळ्या थोड्याफार मारहाणीमुळे त्यांना कुठेतरी त्याचा त्रास झाला आणि कोठडीमध्येच त्यांचा मृत्यू झालाय.
आता ते त्यांचे समजा कारण काय द्यायचे ते देतील, परंतु आता जी झाली घटना त्याला तर न्याय मिळालाच पाहिजे.
खरं तर अत्यंत दोन्ही घटना जी परभणीत घडली आणि जी बीडमध्ये घडली ती अत्यंत वेदनादायी आणि खरं तर काळीमा फासणारी आहे आणि याच सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी पुण्यामध्ये जनाक्रोश मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. बीडमध्ये देखील जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यानंतर परभणीमध्ये आणि आज त्या पाठोपाठ पुण्यात देखील हा मोर्चा निघतोय. नागरिक आहेत. दादा, काय वाटतंय या सगळ्या खुनाचा, थेट जो आरोप आहे तो आकाचे आका असा एक संदर्भ निघाला जातोय, काय वाटते या पाठीमागं थेट उत्तर काय असेल?
थेट उत्तर काय, याच्यात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे जिम्मेदार आहेत त्या कारणासाठी.
काय वाटतंय, ही सगळी जी व्यवस्था आहे ती त्यांना कुठेतरी पाठीशी घालते असं वाटतंय तुम्हाला?
हा, व्यवस्था 100% पाठीशी घालते, त्याच्यामुळे होतंय, बाकी काय कारण नाही ह्याच्यात. ही जी गुंडगिरी वाढली ती मंत्रीपद भेटल्यामुळं आणि जो मंत्रीपदाचा कारभार आहे तो वाल्मिक कराडच करत होता 5 वर्ष.
तुम्ही कुठून आलात?
बीड.
बीड. मला सांगा, बीडमध्ये खरंच पवनचक्कीचा एवढा मोठं रॅकेट आहे का आणि त्याच्या पाठीमागे एवढं मोठं राजकारण घडतं का?
हा, पवनचक्कीच आत्ता चालू झालंय, पण त्याच्या आधी जे जे प्रकरण आहेत परळीमधली राखीची, ती भरपूर दिवसापासून चालू आहे.
नक्कीच तो राखेचा एक मुद्दा, राखेचा माफिया देखील चालू, राखेचा माफिया असा काय प्रकार आहे तो नेमका?
राख जे थर्मल पॉवरची जी राख आहे ते राख उचलण्यासाठी टेंडर निघतं, ते टेंडर जो घेतो त्याला राखच उचलून देत नाही, ते राख उचलणारे दुसरेच राख माफी असते.
आणि हे सगळं ज्या गावात घडतं त्या गावामध्ये राखेचं साम्राज्य असं देखील म्हणतात.
हा, राखेमुळे तिथं एवढे दुष्परिणाम आहेत, पूर्ण पाण्यात, पिण्याच्या पाण्यात पण राख आहे तिथं. हा,
आता जवळपास अनेक दिवस झाले या सगळ्या घटनेला, तरी देखील न्याय मिळत नाही. एक आरोपी जो आहे तो अजूनही मोकाट आहे आणि आतापर्यंत जेवढे आरोपी समोर आले ते सगळे बऱ्यापैकी पुण्यातून त्यांचा पत्ता लागलेला.
तुम्हाला सांगायचं तर महत्व म्हणजे हे जे सगळं प्रकरण आहे हे राजकीय प्रकरण चालू आहे. यांच्या राजकारणाच्या आश्रयाखाली सगळे आरोपी लपून बसले होते पुण्यामध्ये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना सर्वांना आश्रय देणारा एक मंत्रीच आहे आमच्यामध्ये. आम्हाला थेट नाव घ्यायला आम्ही घाबरत नाही, सामान्य जनता आहे आम्ही. आम्ही आक्रोशासाठी इथं आलात पुण्यामध्ये, बीडहून आम्ही इथे आलो.
आपण सगळे बीडमधले.
हो.
बीडचं एकंदरीत राजकारण पाहिलं तर कशा पद्धतीने त्यांचं वर्चस्व आहे असं तुम्हाला?
परळीमध्ये सगळं वर्चस्व आहे बीडचं. परळी तालुक्यामध्ये सगळं वर्चस्व आहे बीडमध्ये. बीडमध्ये सगळे दोन्ही पण मंत्री आमच्या परळीमध्येच आहेत. बीडमध्ये काही नाही. बीड आम्ही धारूर तालुक्यामध्ये आहेत. आमच्या संतोष देशमुखच्या जिल्ह्या तालुक्याच्या 10 किलोमीटर अंतर आहे फक्त.
पंकजा ताई ज्या म्हणतात की वाल्मिक कराड शिवाय पान हलत नाही धनंजय मुंडे यांचं, परिस्थिती काय आहे त्यांची?
बरोबर आहे ना. त्यांचं जे गुन्हेगार आहेत, गुन्हेगार पचवणारे आपले वाल्मिक कराड आहेत. हा, गुन्हेगाराचं सगळं क्षेत्र सगळं जे आहे धनंजय मुंडेंचं ते वाल्मिक कराड.
ही सगळी नागरिक जी आहेत ती सगळी बीडवरून, काही वेगवेगळ्या परभणीतून, अशा सगळ्या
हॅलो हॅलो, सर्व उपस्थितांना पुन्हा एकदा विनंती आहे, मोर्चाचं आगमन अवघ्या काही वेळात या ठिकाणी होत आहे.
ठिकाणाहून ही सगळी नागरिक जे आहेत पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि आज हा मोर्चा पुण्याहून म्हणजे खरं तर लाल महालापासून निघालेला आहे आणि तो आता जिल्हाधिकारी कार्यालयापाशी येऊन धडकणार आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांची या ठिकाणी भाषणं जी आहेत ती होणार आहेत आणि खरं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमायला सुरुवात झालेली आहेत आणि आक्रोश मोर्चामध्ये देखील मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते सहभागी झाले.
आपण सर्व या मोर्चात सहभागी होण्यासाठी आलेला आहात. एक विनंती आहे, जिथे सावली असेल तिथे आपण अगोदरच बसून घेण्याची कृपा करावी, कारण काही वेळात या ठिकाणी मोर्चा येईल आणि मग त्यानंतर जे काही लोक
या जनाक्रोश मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असं म्हणावं लागेल.
कुटुंबीय आणि लोकप्रतिनिधी आयोजकाच्या वतीनं ज्यांना या ठिकाणी येण्यासाठी सांगितलं आहे ते फक्त येतील आणि त्यानंतर मुख्य सभेचा कार्यक्रम सुरुवात होईल.
खरं तर बीडचं राजकारण आणि एकंदरीतच त्या पाठोपाठ परभणीतील घटना जी घडली ती अतिशय गांभीर्याने दखल घेण्यासारखी आहे आणि ही सगळी लोक आता याच दोन्ही आपले जे समाज बांधव आहेत, जे संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना खरं तर न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
कोणाचा विचार करता संबंधित सर्वांना सूचना दिलेली आहे की कमीत कमी शब्दामध्ये सर्वजण आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आजचा हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे.
आणि या ठिकाणी अजून पाहिलं तर मोठ्या संख्येने नागरिक यायला सुरुवात झालेली आहे.
बरेच या ठिकाणी मान्यवर मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हा मोर्चा पूर्णतः अराजकीय आहे.
महिला असतील, लहान मुलं असतील, हे देखील या आंदोलनामध्ये आपल्याला सहभाग झाल्याचं पाहायला मिळतं.
सर्वपक्षीय आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी आहे.
आपण त्यांच्याशी, महिलांशी खरं तर चर्चा करण्याचा प्रयत्न करूया.
एक बहुजन समाजाचा आवाज म्हणून हा मोर्चा, जनाक्रोश मोर्चा या ठिकाणी येतो आहे.
तर ताई, तुम्ही कुठून आलात?
आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कृपया बसून घेण्याची कृपा करावी.
मी इथूनच आले चंदननगरवरनं,
कुठून आलेत म्हणले?
एकदा मला पाहायचंय आलेल्यापैकी जे
पुण्यातूनच आले चंदननगर.
या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालाय, कशासाठी सहभागी झाला?
मंडळ आहेत त्यांच्यामध्ये एक जोश आणि उत्साह अन्यायाच्या विरोधात व्यक्त करण्यासाठी आपण या
त्याला संतोष देशमुखला न्याय मिळवून देण्यासाठी.
तुम्हाला काय माहिती आहे, म्हणजे प्रकरण घडलं, त्या सगळ्या गोष्टी घटना घडल्या आणि तुम्हाला काय वाटतं याच्या मागे कोण आहे?
विचार फक्त चार घोषणा करणार आहेत. एक, बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
याच्या माग खूप मोठं राजकारणच आहे.
दुसरी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
हा, आणि त्याला न्याय भेटलाच पाहिजे.
आणि तिसरी, अमर रहे अमर रहे संतोष देशमुख अमर रहे आणि अमर रहे अमर रहे सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
जेवढे त्याच्यात आहेत त्याला मारण्याच्या ह्याच्यामध्ये तेवढ्याला फाशीच झाली पाहिजे. आणि
या फक्त चार घोषणा याच्यासाठी एक अन्यायाच्या विरोधातला आवाज म्हणून या चार घोषणा एक प्रतीक आहे, ते आपण समजून घ्यावं.
नक्कीच. ताई, तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी होताय, या आंदोलनासाठी तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला देखील वाटतंय त्यांना न्याय मिळावा, सगळ्यांनाच वाटतंय, पण एकंदरीत या मागं कोण आहे असं तुम्हाला वाटतंय?
यासाठी मला पाहायचं आहे. आणखी तर मोर्चा येणं बाकी आहे, परंतु आलेल्या या जनसामान्यांच्या आवाजामध्ये अन्यायाविरुद्ध किती मोठा आवाज आहे बघण्यासाठी एकदा माझ्याबरोबर आपण चार घोषणा करू.
ते मास्टर माइंड आकाचा आकाला पकडलं पाहिजे. आम्हाला न्याय, संतोष देशमुखला न्याय पाहिजे. नाही सरकारला जमत तर आमच्या हात स्वाधीन करा, आम्ही त्यांना बघतो. फाशी पाहिजे आम्हाला सगळ्यांना.
बघा, आपल्याला सांगतो, चार घोषणा लक्षात घ्यायच्या.
हे सगळं आपल्या सर्वसामान्य लोकांना दिसतंय, मग सरकारला का दिसत नाही असं तुम्हाला?
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
सरकार झोपलेलं आहे, त्यांना फक्त मतदान पाहिजे. आता यापुढे त्यांनी लक्षात ठेवा, नाही झालं ना काही ह्याचा न्याय, फाशी नाही झाली ना तर आम्ही जनता त्यांना फाशी देणार.
त्यानंतर अमर रहे अमर रहे संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे अमर रहे सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
सरकारने झोपलं का हे सगळं सरकार?
या चार घोषणा तुम्ही माझ्याबरोबर घ्यायच्या.
मंत्री का कुठं गेले? त्यांना लेकर बाळ आहेत ना, ह्या ज्या संतोषचे लेकर बाळ उघड्या पाडलेत ना, त्यांनी दखल घ्यावा, नाहीतर हे आम्ही गप्प बसणार नाही यापुढे.
अन्यायाच्या विरोधात आपल्याला जायचं. यासाठी माणसांची किती महत्वाची नाही आहे, माणसं कोण आहे ते महत्वाचे.
ताई, उन्हाचा तडाखा भरपूर आहे, तुम्ही अशामध्ये लहान मुलांना सोबत घेऊन आलेला आहात, काय सांग?
तुम्ही आलात समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून आवाज करत आहे आणि म्हणून आपल्याला विनंती एका जोरात माझ्यासोबत आपण आवाज द्यायचा आहे.
आम्हाला फक्त एवढंच वाटतं की जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना न्याय मिळवून भेटावा, संतोष देशमुखांना न्याय भेटावा असं फक्त विनंती आहे.
बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की. हा महाराष्ट्रातील बहुजन समाजाचा आवाज आहे. अन्यायाच्या विरोधात जनाक्रोश आहे.
ठीक आहे, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जनआक्रोश मोर्चा आता
आवाज आणखी बुलंद पाहिजे. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.